हो.
हो, म्हणा.
केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारिसी मानवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगड्यांस यमुना काठी, नंदा घरच्या गाई हाकिसी गोकुळी यादवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. जय श्री कृष्ण ताई.
जय श्री कृष्ण. खरंच हे नाव खूप गोड आहे आणि त्या गोड नावातच आपल्याला रंगून जायचंय. सगळ्यांनी कृष्ण नाम भक्तीत रंग पाहिजे, हेच आपल्या आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
हो ताई.
आणखी कोणी आहे का पुढे? सुचिता ताई. कविता कुलकर्णी.
कविता कुलकर्णी, उज्ज्वला कुलकर्णी.
कविता कुलकर्णी आहेत.
लिस्ट मधून उज्ज्वला कुलकर्णी आहेत, पण त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही आहोत.
लिस्ट हा, आता लिस्ट संपली आहे.
हो.
आणखी कोणी म्हणणार आहे का असलेल्या?
मी म्हणू का ताई?
डबल नाही ताई, डबल दुसऱ्या वेळेस नाही. आपण नवीन साधकांना जर म्हणायचं असेल तर संधी देऊयात.
ओके ताई. ओके, चालेल.
हा हा, नवीन साधकांपैकी कोणाला जर इच्छा असेल तर एखादं गाणं आपण घेऊयात, नाही तर आपण कार्यक्रम इथेच थांबूयात. चालेल. चालेल, आपण इथेच थांबूयात ताई आजचा. हो.
दोन्ही ताईंना नमस्कार ताई माझा.
हो, कोणाला जर काही बोलायचं असेल 2 मिनिटं तर बोलू शकता.
ताई.
दोन्ही ताईंना माझा नमस्कार गोकुळाष्टमीच्या.
सुचेता.
नमस्कार ताई, नमस्कार. जय श्री कृष्ण.
हॅलो हॅलो ताई, दादांपैकी कोणी म्हणणार असेल तर विचारा, ताईंना विचारलं.
रवींद्र दादा म्हणता का एखादं गाणं? रवींद्र दादा? नाही.
खूप छान कार्यक्रम झाला ताई.
Thank you ताई, thank you. सगळं तुमच्या तुमच्या सगळ्यांचं श्रेय आहे हे, तुमच्यामुळे छान झालेलं आहे. इतके सुंदर सुंदर गवळणी म्हणलेल्या आहेत, ह्या कधी ऐकल्याही नव्हत्या.
हा ना ताई, खूप जणांचा सहभाग असल्यामुळे खूप नवीन नवीन गवळणी ऐकायला मिळाल्या.
बरोबर बरोबर.
ताई, मला जॉईनच होता येत नव्हतं. खूप वेळ जॉईन जॉईन होता येत नव्हतं.
मला पण लागलं जॉईन व्हायला.
एका एकाने बोला. हा, एका एकाने बोला.
संधी मिळाली सगळ्यांना, घर बसल्या सगळ्यांना संधी मिळाली. सगळ्या बायकांना ऑकवर्डनेस असतो म्हणण्याचा, आपल्याला आपल्या घरात खुलं म्हणता येतं, व्यक्त होता येतं, हे सगळ्यात मोठी संधी आहे आपल्यासाठी.
बरोबर आहे, खरंच आहे.
खरंच आहे ताई, खरंच आहे.
आणि अगदी सुप्त गुण या ठिकाणी पूर्ण मला बघायला मिळाले की किती सुंदर सुंदर आवाज आहेत, किती सुंदर सुंदर गाणे आहेत आणि काही जणांनी तर स्वरचित गाणे लिहिलेली आहेत.
बाहेर आपण स्टेजवर उभं नाही राहू शकत.
मला काल ऍक्च्युली नंदाताईंना पण हे करता आलं नाही की दुसऱ्यांदा चान्स देता आला नाही, कारण कोणालाच दुसऱ्यांदा चान्स द्यायचा नाही त्यामुळे. पण ज्यांनी स्वरचित गवळणी केलेल्या आहेत त्यांच्यासाठी एक अगदी एक कालपासून एक मनामध्ये असा विचार घोळत आहे की जे साधक स्वरचित कविता म्हणा किंवा गाणे म्हणा, गीत म्हणा, गवळण म्हणा करतात, तर त्यांच्यासाठी आपण एक खास वेगळा प्रोग्राम करूयात.
ताई ताई असाच एक अभंगाचा सुद्धा
त्यांच्या ज्या स्वरचित कविता आहेत ह्या आपण या ठिकाणी सादर करून घेण्याचा प्रयत्न करूयात.
मी म्हणू का गवळण?
चालेल, ते कुणी ना कुणी काहीतरी लिहितं पण.
बरोबर.
छोटं
ताई, अभंगाचा सुद्धा असाच एक कार्यक्रम घ्यावा.
सुचिताताई.
मला एक पद सुचलेलं आहे पण ते
हो हो हो, एक मिनिट, सगळ्यांना एक मिनिट.
सुचिताताई, एक सांगायचं होतं.
उज्ज्वलाताईंना आता रेंज मिळाली आहे, आपण उज्ज्वलाताईंचं गाणं ऐकूयात. ठीक आहे.
उज्ज्वला.
नमस्कार सर्वांना.
हा, उज्ज्वला ताईंचं गवळण आहे.
नमस्कार सर्वांना. माझ्या विनंतीला मान देऊन नीताताई, सुचित मुळे ताई, तुम्ही खूप छान केलं. हे गवळणीचा मला हे दिला, लाभ दिला म्हणण्याचा. आणि काय, कृष्ण जन्म झाला आणि हे झालं, काल गोपाल काला पण झाला आणि आता कृष्ण थोडा मोठा होत होत होतो आणि नंतर काय, ह्या सगळ्या गवळणी मिळून काय म्हणतात, आपण सगळ्या जणी यमुनेला जाऊ ग आंघोळ करायला. तर मग सगळ्या गवळणी म्हणतात हो जाऊया. मग ते कान्हाच्या त्या मित्रांनी हळूच ऐकलं आणि मग कान्हाला काय म्हणाले सगळे सगळे सवंगडी त्याचे, अरे कान्हा, अरे आपण पण जाऊ यमुनेच्या तीरी, बघ सगळ्या गवळणी गेल्या, आपण मजा करूया, त्यांचे वस्त्र आपण चोरून घेऊ आणि कळंबाच्या झाडावर बसू, हो चला आपण सगळे जाऊया, असं म्हणून गेले सगळे, हे गेले गोपिका सगळ्या गेल्या यमुनेला आणि यमुनेला आंघोळ करायला लागल्या. गार गार यमुनेच पाणी भरली हुडहुडी, गार गार या यमुनेच पाणी भरली हुडहुडी, दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी, दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा येतो वाटेवरी, घागर घेऊन पाणी अशी जाता आडवा येतो वाटेवरी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी, दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी, दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली. राधा गवळण घाबरली पण देत नाही लुगडी. राधा गवळण घाबरली पण देत नाही लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. गार गार या यमुनेच पाणी भरली हुडहुडी. गार गार या यमुनेच पाणी भरली हुडहुडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. दे रे हरी कान्हा दे रे अमुची लुगडी. नमस्कार, धन्यवाद. जय श्री कृष्ण.
छान ताई.
खूप छान.
आपण खूप छान गवळण म्हटली. हे मायारूपी वस्त्र कृष्णाने हरण केलंय. आपण सगळे या मायेत गुंतलो आहोत आणि ह्या मायेतून आपण आता मोकळं झालं पाहिजे. म्हणूनच कृष्ण हे मायारूपी वस्त्र आपल्याकडून चोरून घेतो आणि खऱ्या आत्म्याचं दर्शन आपल्याला घडवतो. खूप सुंदर, खूप छान. आणखी कोणी?
धन्यवाद ताई.
आणि अभिनया सकट तुम्ही गवळण म्हटली, त्यामुळे ती मनाला खूप भावली. तो यमुनेचा काठ, तो श्रीकृष्ण, पळवलेली लुगडी लटकतात कदंबाला, असं पूर्ण चित्र दिसतंय. दे रे कान्हा चोळी अन लुगडी. सुंदर. आता
ताई ताई तुमचं पण सूत्रसंचालन खूपच छान वाटलं.
आणखी कोणी म्हणणार आहे?
खूप छान सूत्रसंचालन तुम्ही 2 दिवस पाहते मी, खूपच छान सूत्रसंचालन तुमच्या दोघींचं पण होते.
खूप छान, खूप छान झाला कार्यक्रम. मी युट्यूब वर पाहिला आज, काय सुंदर कार्यक्रम, बापरे.
खूप सुंदर झालं.
चला, कोणी म्हणणार आहे?
खूप छान.
आणखी कोणी म्हणणार आहे की समारोप करू?
ताई, योगायोग बघा ना, मी तुकाराम गाथा लिहिते, त्यात माझे आज इतके अभंग आहे, तीच ते कृष्णाचेच अभंग आले. मी आता एक कार्यक्रम ऐकता
अरे वा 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 वा.
कृष्णाचे अभंग आहे.
हाच तर योगायोग असतो. तो युगंधर, तो योगेश्वर असाच योगायोग घडवून आणतो. आज सुद्धा आपण एवढ्या गवळणी एका ठिकाणी भेटलो, ही त्याचीच माया.
हो.
हे त्याच सगळं नाटक आहे.
खरं आहे ताई.
तोच सगळं घडवतो.
हे कारण निमित्त आहेत आपण, कारण
नाही तर आपण एकमेकांना कुठे भेटलो असतो?
हो, बरोबर.
नाही ना.
हो ना ताई.
बिलकुल.
कुठे आम्ही
आणि तो कृष्ण विविध रंगी, विविध ढंगी आहे. वसुदेव देवकीचा तो पुत्र आहे, नंद यशोदेचा तो कान्हा आहे, राधेचा तो सखा आहे, सुदामाचा मित्र आहे, अर्जुनाचा सारथी आहे, द्रौपदीचा पाठीराखा आहे, गवळणींचा तो प्रेमी आहे, निळ्या सावळ्या रूपाचा तो खट्याळ अवखळ कृष्ण, युगंधर, माधव, श्याम, कान्हा.
खट्याळ, भारी. काय नाव त्याचे आहे ते कमीच आहे तर.
आणि तो आणि तो प्रत्येकासाठी वेगळा आहे, पण प्रत्येकाला तो हवा हवासा वाटतो, वेगवेगळ्या रूपात, वेगवेगळ्या रंगात.
आणि चराचरात भरला. चराचरात येतो.
नेहमी हसत मुखाने विश्वाला बासरीचे सूर ऐकवणारा अद्भुत केशव आहे, मनमोहन आहे, मुरलीधर आहे. त्याचे जीवन म्हणजे प्रेरणेचा अखंड स्रोत आणि झरा आहे. प्रेम, कर्तव्य, शांती आणि आत्मिकतेचा संगम.
चराचरात भरलेला आहे.
कृष्ण हा खरा मार्गदर्शक आहे. अगदी अटॅचमेंट म्हणजे प्रेम आणि त्याबरोबरच डी अटॅचमेंट म्हणजे सोडून देणे, वेगळं होणे. म्हणजे ज्या गोष्टी मधून आपल्याला पुढे जायचंय, मागच्या गोष्टी सोडत सोडत जायचं. आणि त्याने गोकुळ सोडलं, पुन्हा फिरून गोकुळात आला नाही. असे गहन ज्ञान देणारा हा कृष्ण आहे. कर्तव्य सर्व करायचं, पण कुठेही अडकायचं नाही. कृष्ण सतत मायग्रेट होत राहिला, म्हणजे स्थलांतर करीत राहिला. असा हा कृष्ण गोप गोपिकांशी खूप अटॅच होता, खूप प्रेम करत होता, पण क्षणातच कर्तव्यासाठी तो सर्व वृंदावन गोकुळ सोडून गेला, डी अटॅच झाला आणि पुन्हा फिरून गोकुळात आला नाही.
या अनुरागी चित्त की गति, ये अनुरागी चित्त की गति समुझे नहीं कोय, जो जो डूबे श्याम रंग, जो जो डूबे श्याम रंग, त्यो त्यो उज्ज्वल होय. मनुष्य के अनुरागी हृदय की वास्तविक गति और स्थिति को कोई भी नहीं समझ सकता. जैसे जैसे मन कृष्ण भक्ति के रंग में डूब जाता है, वैसे वैसे वह अधिक उज्ज्वल से उज्ज्वल तर होता जाता है. इसलिए कृष्ण के रंग में रंग जाओ और वो रंग कभी नहीं उतरेगा. कृष्णाची एकदा गोडी लागली की तुम्ही त्याचेच होऊन जाता आणि त्याचच होऊन राहणं हे खूप खूप सुंदर आहे. आपण आज या गवळणींच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्या भेटलो, आपली आपली गवळण सादर केली, त्या गवळणीतून कृष्णाच्या बाललीलांचं, तक्रारींचं, खोड्यांचं, नटखटपणाचं वर्णन केलं. खूप छान कार्यक्रम झाला. सुचिता ताई, तुम्ही ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि मला
हॅलो,
हे संचलन करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी वृंदावनातूनच, मथुरेतून करते याचा मला जास्त आनंद आहे. मी मथुरेत आहे.
तुमचे खूप खूप
कृष्ण जन्मासाठी मथुरेत आली आहे.
सगळ्या सुरेखाताईंच्या सुचेताताईंची ऑनलाईन लीला आणि सुरेखाताईंचं मथुरेला जाऊन निवेदन, सगळ्यांचं कौतुक आणि सगळ्या गवळणी बोलक्या केल्या आणि कार्यक्रमाची सगळ्यांची प्रतिभा आणि शोभा
कृष्णच आमच्या सोबत होता, कृष्णच सोबत होता आमच्या.
एकच
सगळेजण कृष्णमय झाले. प्रत्येकातला कृष्ण
मी म्हणू काय?
केला.
बर बर बर, थांबा कमलताई.
एक ऑनलाईन लीला आणि सुरेखाताईंचं मथुरेहून निवेदन, आगळी वेगळी शोभा आली.
आपण शेवटच्या शेवट हा जो आहे आपण सर्वांनी शेवट जो आहे हा एका गवळणीने करणार आहोत.
आणि कार्यक्रमाला खूपच अप्रतिम.
हो हो.
कमलताई गवळण म्हणणार आहेत, सगळ्यांनी चित्त देऊन ऐका.
हो हो.
एवढं चांगलं म्हणता येईल, आम्ही पण म्हणतो नाही, प्रयत्न करते बरं का.
हा चालेल चालेल.
बाई ग तुझा कृष्ण काना, बाई ग तुझा कृष्ण काना, गोकुळात घालितो रोज धिंगाणा, बाई ग तुझा कृष्ण काना, बाई ग तुझा कृष्ण काना, रोज घालितो धिंगाणा, रोज घालितो धिंगाणा. मला एवढं ताल जमले नाही का. कुणी म्हणे वासुदेवाचा, कुणी म्हणे वासुदेवाचा, कुणी म्हणे नंदराजाचा, कुणी म्हणे नंदराजाचा, तुझा कृष्ण काना बाळताना घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे गोकुळाचा, कुणी म्हणे गोकुळाचा, कुणी म्हणे मथुरेचा, बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे देवकीचा, बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे शिंक फोडितो, कुणी म्हणे शिंक तोडितो, कुणी म्हणे मडके फोडितो, कुणी म्हणे मडके फोडितो, बाई तुझा कृष्ण काना बाळताना घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. बाई तुझा काना बाळताना घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे राधेश्याम, कुणी म्हणे राधेश्याम, कुणी म्हणे घनश्याम, कुणी म्हणे घनश्याम, बाई ग तुझा कृष्ण काना बाळताना रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे साड्या ओढितो, कुणी म्हणे साड्या ओढितो, कुणी म्हणे फुल्या कालितो, बाई ग तुझा कृष्ण कान बाळतान घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे गाई हाकतो, कुणी म्हणे गाई हाकतो, कुणी म्हणे वासर सोडितो, कुणी म्हणे वासर सोडितो, बाई तुझा कृष्ण कान बाळतान घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. कुणी म्हणे पाव वाजितो, कुणी म्हणे पाव वाजितो, कुणी म्हणे मुरली वाजितो, कुणी म्हणे मुरली वाजितो, बाई ग तुझा कृष्ण तान बाळतान घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान, बाई ग तुझा कृष्ण तान बाळतान घालितो रोज धिंगाणा, घालितो रोज. मला काही जमलं ताई, सॉरी.
खूप सुंदर, खूप सुंदर. असाच कृष्णासारखा धिंगाणा सगळ्या गवळणींनी कालपासून घातला. कृष्णासारखंच आपणही त्याच्या रंगात रंगून गेलो. खूप सुंदर ताई.
सर्वांचे एकदा परत आभार. खूप सुंदर प्रोग्राम झाला आणि सगळा तुमच्या सगळ्या गवळणीमुळे हा झालेला आहे प्रोग्राम. विशेष आभार सुरेखाताईंचे, त्यांनी खूप सुंदर संचलन केलं आणि त्याच्यामुळे पूर्ण प्रोग्रामला चार चांद लागलेले आहेत.
बरं का ताई?
Thank you.
ताई, आपण
धन्यवाद ताई.
आपण इथेच थांबूयात आता.
रासक्रीडेचं गाणं म्हणू ना ताई.
नाही, आता आपण इथेच थांबूयात.
चांगल्या गवळणी सगळ्यांच्या. पण माझा आवाज चांगला नाही, माझा आवाज चांगला नाही बरं का.
ओके. हो हो हो, आता आपण इथेच थांबूयात.
हो हो.
हा.
रामकृष्ण हरी.